हे आहेत शेतकरी अभिमान बोबडे, मासापूर. हे आता कंपनीमध्ये शेंगा घेऊन आले आहेत. त्यांना घरगुती तेल खाण्यासाठी आणि डोळ्यासमोर शुद्ध ते घाणा काढण्यासाठी आले आहेत आमच्याकडे. आधी त्यांच्या शेंगा फोडून घेत आहोत. यांनी 35 किलो शेंगा आणल्या आहेत. शेंगा फोडणे चालू आहे. आता शेंगा फोडल्यानंतर हे बघा शेंगदाणे. त्यांना शेंगदाणे 27 किलो पडले आहेत. थोड्या शेंगा खराब होत्या. आता त्यांच्या समोरासमोर आपण त्यांना घाणा काढून देत आहोत. आता क्रशिंग चालू आहे. 15 ते 20 मिनिट लागतात आणि त्यांच्या एकदम आम्ही समोरासमोर खुर्चीवर बसून त्यांना आम्ही घाणा काढून देतो. एवढा.